आमदार दादागिरी करणार, आमदार महापुरुषांची बदनामी करणार, आमदार वाचाळवीरासारखं काहीही घाणेरडं बोलणार, आमदार लोकांना मारहाण करणार, आमदार घटनात्मक पदावर बसून कायद्याच्या सभागृहात बसून कायदे पाळणार नाही. ही कुठली दादागिरी, ही कुठली मस्ती आहे? बर, हाच शहाणा आहे आणि बाकीचे सगळे मूर्ख आहेत असं काही आहे का? आज सगळ्या पक्षाचे आमदार स्वतःला फार शहाणं समजतात, चांगली गोष्ट आहे, शहाणं समजावं, पण आम्हीच फक्त हुशार आहेत, बाकीचे बावळट आहेत, हे कृपया कुणीही समजू नये. पण आता परिस्थिती काय झाली? सत्तेची मस्ती, पदाची गुर्मी आणि अंगात शिरलेला अहमपणा समोरच्याला चिरडून टाकण्यासाठी यांच्यामध्ये ही हिंमत वाढली, ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि याच्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा केली पाहिजे. प्रत्येक आमदार सत्ताधारी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे घटनात्मक पदावर बसतात, मंत्री पदावर आहेत, जाती धर्मामध्ये विष कालवतात. काल तर एक आमदार म्हणाला की महाराजांना 8 नाही 16 भाषा येत होत्या, म्हणजे ते काय मूर्ख होते का? याचा अर्थ काय? हा महाराजांना मूर्ख म्हणतो म्हणजे याच्या तोंडात दात ठेवले पाहिजेत का? याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि हे का करतायत असं, का बोलतायत असं? महाराष्ट्र एवढा लेचा पिचा आहे का? हेच आमदार महाराष्ट्राच्या हितासाठी का कुठं बोलत नाही? आमदार फक्त 50 खोक्यासाठी पळून जातात, आमदार स्वतःचे घर भरण्यासाठी आमदार प्रचंड पैसे कमवतात आणि ईडीचा भुंगा मागे लागला की नेत्या समोर जाऊन तळवे चाटतात. हे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार गल्लीबोळातले त्यांचे चेले चपाटे, यांच्यामुळं महाराष्ट्राची अवस्था फार वाईट झाली. मित्रांनो, हे जरी मी आतापर्यंत बोलत असलो, जरी सत्य असलं, तर महाराष्ट्राची 80% संपत्ती फक्त ही 288 अधिक 288 एवढे आमदार खासदार आणि नेते जरी असे झटकले तरी महाराष्ट्र या देशात नाही जगात एक नंबरचं राज्य होईल इतकी संपत्ती फक्त ह्या लोकांकडे आहे. महाराष्ट्र अधिक अधोगतीकडे जाण्याचं कारण कोण आहे? हे घटनात्मक पदावर बसणारी माणसं. बांधवांनो, मी काही गोष्टीवर सध्या अभ्यास करतोय, मी माहिती घेतोय. मी ईडीला पत्रव्यवहार केलाय, मी विधिमंडळाच्या सभागृहामध्ये पत्रव्यवहार केलाय, मी काही माहिती गोळा करतोय की प्रत्येक आमदाराची, माजी आमदारांची, खासदारांची, माजी खासदारांची आणि महाराष्ट्रातल्या एकंदरीत ज्यांची संपत्ती जास्त आहे याचं विवरण मागवतोय. आणि हे सगळं आलं कुठून याच्यावर मी लवकरच एक अभ्यासपूर्ण आपल्या समोर, महाराष्ट्रासमोर माहिती सुद्धा जाहीर करणार आहे. त्याची दोन कारण आहेत. एक तर या लोकांकडं यांचा व्यवसाय काय, यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? अहो, बऱ्याच लोकप्रतिनिधींच्या घरांना इटालियन मार्बल नाही, अजून प्रचंड महागड फर्निचर, टाईल्स, म्हणजे आलिशान बंगल्यात ही लोक राहतात. राहण्याबद्दल आपलं दुमत नाही. यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत, काही होत नाही. मी त्या घोटाळ्यांवर अभ्यास करतोय आणि कायदेशीर पद्धतीने महाराष्ट्रासमोर काही गोष्टी येतील. मग हे आमदार जे दादागिरी करतात, जे लोकांना मारहाण करतात, जे भ्रष्टाचार करतात, जे लोकांना लुटतात, जे महापुरुषांची बदनामी करतात, जे जाती जातीत विष कालवतात, जे धर्माधर्मात विष कालवतात, जे फक्त वाचाळवीर आहेत, जे कायद्याचे रक्षक म्हणून सभागृहात पाठवले, ते आमदार लोकांच्या प्रश्नावर मूग गिळून का गप्प बसतात? हा माझा थेट सवाल आहे, माझा प्रश्नच आहे. आमदार जर एवढी दादागिरी करत असतील तर मग महाराष्ट्राच्या जनतेसाठी ते सभागृहात बोलताना का दिसत नाही? महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, नोकऱ्यांमध्ये आरक्षण असेल, नोकर भरती असेल, महिलांच्या बलात्काराच्या अत्याचाराच्या घटना असतील, असंख्य प्रकरण आहेत. तरुणांच्या व्यसनाधीनतेची जी काही आता जबरदस्तीनं वाढ सुरू आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं जर विचार केला, कुठलाही आमदार, आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आरक्षणावर चर्चा करतोय का? दोन्ही आरक्षणावर काही मसलत सरकारबद्दल सरकार काही धोरणं त्या ठिकाणी आखतंय का? काही नाही. कुठलाही आमदार मराठा आरक्षणावर बोलायला तयार नाही, कुठलाही आमदार धनगर आरक्षणावर बोलायला तयार नाही. सगळे मूग गिळून गप्प बसलेत. आणि त्यांचे जे चेले चपाटे आहेत, मराठा समाजाचे, धनगर समाजाचे किंवा अजून ज्यांचा कोणाचा प्रश्न आहे ते, त्यांचे जे कार्यकर्ते जे पक्षामध्ये विभागले गेलेले आहेत, त्यांनी तरी ह्या आमदारांना सांगावं ना सभागृहात बोलायला. अधिवेशन झाल्यानंतर मग आरक्षणावर ऍक्शन मोडवर काम करतात.
गंभीर विषय, याच्यावर आमदार का आक्रमक होत नाहीत? आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. शेअर यासाठी करा, महाराष्ट्रामध्ये या मुद्द्यावर आवाज उठला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आमदारांची दर्जेदार अन्न मिळावं म्हणून आमदार मारहाण करतोय. आमदार निवासातल्या कॅन्टीन मधल्या त्या कॉन्ट्रॅक्टरला, कर्मचाऱ्याला. पण तोच आमदार आमच्या महाराष्ट्रातले अत्यंत दर्जाहीन रस्ते, खड्डेमय रस्ते याबद्दल का आवाज उठवत नाही? लोकांना चांगली वीज 24 तास मिळाली पाहिजे, प्रत्येक गाव खेड्यापर्यंत पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, चांगले रस्ते बरोबर नदीवर पूल असले पाहिजेत, चांगली आरोग्य यंत्रणा असली पाहिजे, सरकारी शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे, चांगले शेतीचे प्रोजेक्ट नवीन आले पाहिजेत, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती त्या ठिकाणी झाली पाहिजे. या विषयावर कुठलाही आमदार का रागावून मग त्या मंत्र्याला का मारत नाही, त्या सचिवाला का धरत नाही, मुख्यमंत्र्यांना का जाब विचारत नाही, तिथं का आमदार आक्रमक होत नाही? आमदार महापुरुषांची बदनामी करतो, वाचा वीरासारखं काहीही बडबड करतो, तोच जनतेच्या प्रश्नावर, आरक्षणाच्या प्रश्नावर का आक्रमक होत नाही? बेरोजगारीच्या नोकर भरतीच्या प्रश्नावर का आक्रमक होत नाही? कारण इथं मलिदा मिळणार नाही आणि तिकडं चांगलं जेवण पाहिजे, ऐशो आरामात जगायचंय. अरे सरकारमध्ये बसण्यासाठी सुद्धा तुम्ही जो काही नाटकं केली होती महाराष्ट्राला माहिती आहेत ना. आज महाराष्ट्रातले मराठवाड्यातल्या रस्त्यांची अवस्था बघा, कोकणातल्या रस्त्यांची अवस्था बघा, खेडेगावात कालच पालघरची बातमी पाहिली, 10 वर्ष झालं नदीवरून साधा छोटासा पूल टाकलाय, तोही लाकडीनं बांधलेला, त्याच्याहून विद्यार्थी शाळेला जातात. पाणी जर वाढलं वाहून जातील लहान लहान मुलं. तिथं आमदार बोलायला तयार नाहीत का? महाराष्ट्रातल्या मुंबई लगतच तो पालघर आहे का? तिथं आमदार खासदार नाहीये का? तिथं लोकप्रतिनिधी आवाज उठवू शकत नाही का? अमरावतीची तीच परिस्थिती आहे, यवतमाळची तीच परिस्थिती आहे. अहो गरोदर महिलेची डिलिव्हरी रस्त्यावर झाली.
तिथं अँब्युलन्स जात नाही, त्या गावामध्ये वीज नाही, प्यायला पाणी नाही. अरे तुमचा विकास कुठे भरकटला का शंड झाला? तिथं आमदार आक्रमक होताना दिसत नाही. ह्या माझ्या मनातल्या पोटतिडकीनं मांडलेल्या भावना आहेत. आमदार महोदय आमचे नेते जे महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेचं तिथं जाऊन त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात, तिथं ह्यांना दर्जेदार सगळं पाहिजे. महाराष्ट्रात दर्जेदार काय जनतेला मिळतं? रेशनच्या दुकानात दर्जेदार धान्य तरी मिळतं का? आज महागाई ज्या पद्धतीनं वाढली, तिप्पट महागाई झाली, आमदार का आक्रमक होत नाहीत? शेतकरी 3 महिन्यात किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली? 767. लाज वाटली पाहिजे याच आमदारांना की आपल्या महाराष्ट्रात 90 दिवसात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सभागृहात त्याच्यावर चर्चा होत नाही. आमदार आहेत का कोण आहे? या सगळ्या मुद्द्यांवर आक्रमक होताना दिसत नाही. तिथं तुम्हाला बुक्की मारायचं कळत नाही. मारा ना तिथं, कुणाला मारायचंय तिथं, पण हे जमत नाही, याचं दुर्दैव वाटतं. बांधवांनो, मला एवढंच बोलायचंय. कुठलाही लोकप्रतिनिधी, मी फक्त महाराष्ट्राबद्दलच बोलतोय असं नाही, इतर राज्यांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी फक्त आमदारांबद्दलच बोलत नाही, खासदारांची सुद्धा तीच अवस्था आहे. जे देशाने राज्याला प्रोव्हाइड करायला पाहिजे ते मिळत नाही. जे राज्य सरकारने राज्यातल्या जनतेला प्रत्येक जिल्हा, तालुक्यात, गाव खेड्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, देऊ शकत नाही. अत्यंत दलिंदर आरोग्य यंत्रणा असताना सुद्धा माणसं कशा पद्धतीने जगतायत वेगळं सांगायची गरज नाही. या अशा सामाजिक मुद्द्यावर, जनहिताच्या मुद्द्यावर सरकार का आक्रमक होत नाही? कुठलीही शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचत नाही. अधिकारी अगोदरच डाव मारतात, खोटे बिल सरकारी अधिकारी काढतात, सरकारी अधिकारीच प्रचंड कमवतात. अहो तुम्ही एकदा जीएसटी अधिकारी ह्यांचं उत्पन्न, यांची जनतेची पिळवणूक फक्त आकडेवारी काढा. मी जीएसटीच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, काही तर पुराव्यानिशीच. सेटलमेंट करण्यासाठी किती किती हजार नाही लाख रुपये मागतात, याच्यावर कुणाचा वचक आहे? एकीकडं नुसता जनतेला टॅक्स रुपी पिळायचं, बिचाऱ्यांनी उद्योग करायचा, व्यवसाय करायचा, पैसे कमवायचे, परत ह्या जीएसटीच्या माध्यमातून ह्यांच्या नोटिसा येणार, वैतागून जाणार आणि सेटलमेंट करायला हे किती पैसे मागणार.
तुम्ही कल्पना नाही करू शकणार. आमदार याच्यावर का आक्रमक होत नाही हा माझा प्रश्न आहे. याच मुद्द्यावर मी महाराष्ट्रात जे मुद्दे मांडले त्याच्यावर विनंती आहे की लोकांमध्ये याचं खरं तर प्रबोधन झालं पाहिजे आणि आपल्या आपल्या आमदारांना हात जोडून विनंती केली पाहिजे, बाबांनो अधिवेशन सुरू आहे, आमच्या प्रश्नावर त्या सभागृहात भांडा, बाकी आपण सुज्ञ आहात. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे सांगा मला. धन्यवाद.